सुमुख चित्र आणि उद्योजक मनोहर जगताप यांची निर्मिती असलेलं प्रसिद्ध नाटककार विजय तेंडुलकरांचं गाजलेलं नाटक सखाराम बाईंडर पुन्हा रंगभूमीवर येत असून अभिनेते सयाजी शिंदे 20 वर्षानंतर सखारामच्या भूमिकेत दिसणार आहेत. या वास्तववादी नाटकाची जादू आजही पाहायला मिळते. म्हणूनच सुमुख चित्र या निर्मिती संस्थेचे प्रमुख मनोहर जगताप यांनी सयाजी शिंदेच्या माध्यमातून सखाराम या वादळी पर्वाला पुन्हा रंगभूमीवर आणलंय. सोबतच सयाजी शिंदे अभिनीत तांब्याच्या विष्णू बाळा पाटील या चित्रपटाची घोषणा देखील करण्यात आली.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, माननीय अजितदादा आणि उपस्थित सर्वांना नमस्कार. सयाजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सह्याद्री देवराई या फाउंडेशनमध्ये जे लोक कार्य करतायत त्यांच्यासाठी म्हणून आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजच्या सामाजिक कार्याचा भाग म्हणून जे 10 कामगार म्हणा त्यांनी जे आपल्याला दिलेले आहेत शॉर्टलिस्टेड करून, त्यांना आपण एक 5 लाखाचा विमा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त देत आहोत आज रोजी. जास्त काही मी बोलत नाही कारण की आज सह्याद्री फाउंडेशनच्याच संदर्भातला कार्यक्रम आहे, परंतु सह्याद्री देवराईसाठी आपण सर्वांनी योग्य तितका हातभार लावावा अशीच मी विनंती करेल. आणि त्याच्यासाठी म्हणून आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजच्या वतीने दिल्लीमध्ये सयाजी शिंदे आणि सह्याद्री देवराई फाउंडेशन यांना 5 वर्षासाठी आम्ही 5 कोटीची देणगी घोषित करून ती दिलेली देखील आहे, त्यातली काही टप्पा. तर आपल्यापैकी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांना सर्वांना विनंती आहे की त्या पद्धतीने सह्याद्री देवराई फाउंडेशनला मदत करावी. आणि माननीय दादांकडे मी एकच विनंती करेल की दादा, मराठी समाजातले जे काही उद्योजक आणि जे असे सोशल वर्क करतायत यांना सर्वांना जर आपला राजाश्रय मिळाला किंवा आपला सपोर्ट मिळाला तर एका विशिष्ट टप्प्यानंतर भारतावरती पुन्हा स्वराज्य म्हणून मराठी बिझनेसमन किंवा इतर सगळी लोकं अधिराज्य गाजवतील असं मला वाटतं. आणि त्यासाठी आपण वेळोवेळी सतत इंडिव्हिज्युअली आमच्या ग्रुपसाठी सहकार्य करत आलेला आहातच, पुढे देखील कराल अशी मी आशा करतो. आणि माझे 2 शब्द कमीतल्या कमी वेळेत संपवतो. एक सखाराम बाइंडरचा ट्रीजर आपण सर्वजण पाहूयात आणि त्याच्यानंतर आणखीन एक घोषणा आहे जे पिक्चरच्या संदर्भात आपण करतोय, त्यात देखील सयाजी शिंदेच रोल करतायत, त्याबद्दल देखील आपल्याला थोडंफार सांगण्यात येईल. प्लीज सखाराम बाइंडरचा ट्रीजर आपण दाखवाल का?
अभिनेते सयाजी शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सखाराम बाईंडर नाटक आणि तांब्याच्या विष्णू बाळा पाटील या चित्रपटांच्या पोस्टरचे अनावरण उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, सयाजी शिंदे आणि आर्यन्स ग्रुपचे मनोहर जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना सयाजी शिंदे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
आमचा सखाराम बाइंडर म्हणजे कशा टाळ्या घ्यायच्या असतात आणि कसं लोकांना भाषणात गुंगवायचं असतं ते मी सखाराम बाइंडरमध्ये दाखवीन किंवा विष्णुबाळामध्ये दाखवीन, पण मला इथं काही सांगायचं नाही. मला खूप आनंद होतोय की मनोहर जगताप यांनी सखाराम बाइंडर प्रोड्यूस करायला घेतलं. मी ठरवलंच नव्हतं की आता नाटक करायचंच नाही, पण एक वर्षभर हा हा हो करता करता मी ठरवलं की हे नाटक करायचं आहे. तर विजय तेंडुलकरने असं 50 वर्षानंतर सुद्धा असं नाटक करावं असं वाटतं, इतकं सुंदर ते नाटक लिहिलेलं आहे, ते नाटक करणार आहे. आणि त्याच वेळेला अनुप जगदाळे, विष्णुबाळा पाटलांबद्दल आम्ही बोलायला लागलो आणि विष्णुबाळा पाटीलांचा मुलगा प्रत्यक्षात असताना हजर आहे आत्ता, त्यांना बोलवलं आणि मग आम्ही परत ह्याच्याबद्दल राहिलेल्या गोष्टी आपण करायला पाहिजेत. मीच विष्णुबाळाचं काम केलं होतं आणि तो पिक्चर Maharashtra त खूप हिट झाला. आणि आताच मला पिंकू सांगत होते की मला आज पण विष्णुबाळाची मुलगी म्हणून लोकं कराडला ओळखतात, इतकं त्याची प्रसिद्धी झाली होती. तोही सिनेमा करतोय, हे एक वैशिष्ट्य यातलं वाटलं.